जर समजा एखाद्या नागरिकाचं अतिक्रमण काढत असताना त्यानं मागे सरून एखादी कानपडत मारली तर तो म्हणू शकतो ना, मला काय माहित तो कर्मचारी, मला वाटलं नागरिक आहे, माझं वस्तू उचलायला लागला म्हणून मी मारलं, असा पण एखादा एव्हिडन्स घडू शकतो, म्हणजे घटना घडू शकते. म्हणून माझी अशी रिक्वेस्ट आहे की आपण कर्मचारी आहोत हे खरं वास्तविक आपल्याला अभिमान पाहिजे आहे आणि ती आयडी आपण आपल्या गळ्यामध्ये घालावी. साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार साहेब, 2 मिनिटं वेळ घेतोय.
हो बोला.
की मी सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या आपल्या कार्यालयामध्ये 3 वेळा व्हिजिट केली आणि 3 वेळा आपल्या कर्मचाऱ्यांना ओळखपत्र घाला अशी विनंती केली. मी तिसऱ्यांदा प्रत्येकाला फुलसुद्धा दिलं, पण काय कर्मचारी असे आहेत <clears throat> ते आयडेंटिटी घालत नाही आहेत. मग बाहेरून मला समजलं की मी आयडेंटिटी घालणार नाही, काय करायचे करू देत, असे एका वरिष्ठ लिपिकानं बोललेलं आहे. मग साहेब मी तुम्हाला विनंती करतोय की हे किती दिवस चालणार अजून, यावर तुमचं मत काय? कामगार अधिकारी एक लेबर ऑफिसर म्हणून उत्तर द्यावं अशी माझी विनंती आहे.
महानगरपालिकेच्या सर्व कर्मचाऱ्यांना माझ्याकडं विनंती आहे की कार्यालयीन कामकाज करत असताना किंवा कार्यालयीन उपस्थित आपण राहत असताना सर्वांनी ओळखपत्र घालणे हे बंधनकारक आहे आणि अशी शासनाचा शासन निर्णयसुद्धा आहे आणि आपण त्याबाबत आयुक्त साहेबांच्या मान्यतेने परिपत्रक पण सादर करायची कार्यवाही प्रस्तावित आहे. आणि तरी माझी सर्वांना विनंती राहील की आपण कार्यालयामध्ये उपस्थित राहत असताना आणि कार्यालयीन कामकाज करत असताना ओळखपत्र हे प्राधान्याने परिधान करावे अशी माझी सर्वांना विनंती राहील.
साहेब, शासनाच्या आदेशामध्ये नाही घातलं तर त्याच्यावर काय कार्यवाही वगैरे करण्याची काय सुविधा आहे का त्यात?
संबंधित विभाग प्रमुखांनी शिस्तभंगाबाबत प्रस्तावित करायला पाहिजे त्याबाबत.
अच्छा, म्हणजे जर समजा मी एखाद्या कर्मचाऱ्यानं जाणून बुजून ते घातलं नाही तर मी त्याच्या खाते प्रमुखाला विचारू शकतो की तुम्ही त्याच्यावर काय हे केला.
हो हो
मी कर्मचाऱ्यांना मी हात जोडून विनंती करतो, रोज एक नवीन विषयाच्या बाजूनं विनंती करतो की आपण हे जे काही शासन निर्णय आहे, हे बघा उदाहरण देतो की आपलं साहेब अतिक्रमण निर्मूलनाचं पथक सांगली शहरामध्ये ज्यावेळेला अतिक्रमण काढण्यासाठी जातं आणि आपल्या गळ्यात जर आयडेंटिटी नसेल तर ते पब्लिकमध्ये जातं ना, ना त्यांना ड्रेस कोड ना त्यांना ID card. त्यामुळं जर समजा एखाद्या नागरिकाचं अतिक्रमण काढत असताना त्यानं मागे सरून एखादी कानपडत मारली तर तो म्हणू शकतो ना, मला काय माहित तो कर्मचारी, मला वाटलं नागरिक आहे, माझं वस्तू उचलायला लागला म्हणून मी मारलं, असा पण एखादा एव्हिडन्स घडू शकतो, म्हणजे घटना घडू शकते. म्हणून माझी अशी रिक्वेस्ट आहे की आपण कर्मचारी आहोत हे खरं वास्तविक आपल्याला अभिमान पाहिजे आहे आणि ती आयडी आपण आपल्या गळ्यामध्ये घालावी, जेणेकरून एखाद्या नागरिकाकडं आपला अपमान होऊ नये, ही माझी मेन भूमिका आहे. आणि ज्याच्या गळ्यात आयडी असतो ना त्याला मनुष्य रिस्पेक्ट देतो, बरोबर आहे ना? एखादा अधिकारी समजा नवीन आहे आणि तो किंवा कर्मचारी नवीन आहे, तो बाहेर रस्त्यावर आहे, कोण तर काय जर बोलणार, भले वयानं तो लहान असतो पण तो मानानं मोठा असतो, पण त्याला एखाद्याकडनं अपमान होऊ शकतो ना साहेब. तर हे होऊ नये म्हणून माझं चाललेलं आहे. तर तुम्ही मला जी आता माहिती दिली त्याबद्दल मी तुमचा रोज एक नवीन विषयखंड आभारी आहे आणि कर्मचाऱ्यांना पण तुम्ही विनंती केलेली आहे. मी यापुढचा जो व्हिडिओ काढेन तो निश्चितपणे ज्यांनी आयडी घातली नाही त्यांच्या विभाग प्रमुखांना त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करण्यासाठी मी भाग पाडेन, एवढंच मी सर्व कर्मचाऱ्यांना विनंती करतोय. धन्यवाद.